प्रेमळ भक्तांनो, जेव्हा आपण बाळूमामांकडे जेव्हा आपण तळमळीची एखादी प्रार्थना करतो त्याच श्रेणी भगवंत आपली प्रत्येक प्रार्थना ऐकत असतात आणि त्यांच्या दिव्य योजना म्हणजे मास्टर प्लॅन म्हणता येईल नुसार सारे ब्रह्मांड नक्कीच कामाला लागते. मग ते जे जे घडत आहे नक्कीच ती भगवंतांची इच्छा म्हणून आपण स्वीकार करायची असते. आपली टीका करणारा असेल वा स्तुती करणारा, त्या प्रत्येक व्यक्तीला नक्कीच बाळूमामांनीच पाठविलेले आहे म्हणून तुम्ही धन्यवाद द्यायचा आहे. त्यांच्याद्वारे जे काही शिकवले जात आहे ते मात्र आपल्याला शिकायचे आहे आणि नक्कीच भगवंत संकेताप्रमाणे आपले कर्म करत राहायचे आहे. बघा, यश निश्चिंत तुम्हाला मिळून जाईल एवढं मात्र आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू शकतो. भगवंतांमुळे नक्कीच प्रत्येक गोष्टी तुम्हाला प्राप्त होऊन जातील. पण त्याहून चांगली गोष्ट भगवंतांनी सांगितली आहे, तुम्ही निस्वार्थ मनाने आमचे नाम घ्या, तुम्ही निस्वार्थ मनाने चांगले कर्म करा, त्यावेळी तुम्ही आमची भक्ती नाही केली तरी चालेल, नक्कीच तुम्हाला प्रत्येक गोष्ट आम्ही देऊन टाकू जेव्हा तुमचे कर्म भरपूर चांगले असतील. म्हणून जो चांगले कर्म करेल त्याच्या प्रत्येक अडचणीमध्ये भगवंत नक्कीच पाठीशी असतील हे नक्कीच खरे. एखादा अशक्त हाडकुळा मनुष्य लठ्ठ होण्यासाठी अंगाला सूज येऊ दे असे म्हणाला तर ते वेडासारखे होईल बरं का. याच्या उलट त्याने नीट जर औषधे घेतले तर तो कदाचित लठ्ठ होणार नाही, पण त्याचे शरीर मात्र घट्ट होईल. तसेच परमार्थांच्या अनुभवाचे असते. डोक्यावर हात ठेवून चमत्कार होणे, काहीतरी तेज दिसणे व दृष्टांत होणे इत्यादी गोष्टी तात्पुरत्या असतात. भगवंत हा आपल्या आतमध्ये प्रकट नक्की व्हायचा असल्यामुळे नामस्मरणाच्या योगाने तो हळूहळू प्रकट होत जाणे हेच खरे हिताचे आणि कायमचे असते. भगवंतांचे अस्तित्व त्यांच्या देहात नसून त्यांच्या वचनात आहे. तुम्ही या प्रत्येक गोष्टी कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवा. मित्रांनो, हा बाळूमामांचा गोड आणि भक्तिमय संदेश तुम्ही नक्कीच पुढे ऐका आणि प्रत्येकांकडे हा संदेश तुम्ही शेअर करा. ज्या विषयात पारंगत व्हायचे तीच पुस्तके वाचणे जरुरी असते. आमचे उलट होते, गणित विषय घेतो आणि वाचतो कादंबऱ्या, मग गणितात पास आपण कसे होणार? परमार्थ हे जर ध्येय असतील तर संतांच्या ग्रंथांचाच आपण प्रत्येकाने अभ्यास करावा, त्यांचे श्रवण नक्कीच मनन करावे. आपल्याला सुचणार नाहीत इतक्या शंका नक्कीच भगवंतांनी घेऊन त्यांची उत्तरे दासबोधात दिली आहेत. नक्कीच भगवंतांच्या प्रत्येक ग्रंथाचा खरा अर्थ कृतीनेच कळेल हे तुम्हाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायचं आहे. हे देखील अटल सत्य आहे. तोंड गोड करण्यासाठी जशी साखर आपल्या प्रत्येकाला खावी लागत असते ना, तसे आनंद प्राप्त नक्कीच होण्यासाठी प्रेमळ भक्ता तुला नाम घ्यावे लागेल. खरे किंवा पुष्कळ सुख म्हणजे कायमचे सनातन सुख होय. हे सनातन वस्तूपाशीच म्हणजे भगवंतांपाशीच असते. आपण भगवंतांचे झाल्यास नक्कीच सुखी होऊ. भक्त झाल्यावर माणूस ज्या आनंदात असतो तो आनंद वर्णन करून कधी समजणार नाही. परमात्मांचा आनंद अखंड मिळावा, मी त्यांचा व्हावा ही दृष्टी ठेवून नामस्मरण करावे. कारण नामामध्ये जी शक्ती आहे ती कशातही नाही, हे मात्र अटळ सत्य नक्कीच आहे. मित्रांनो, साधारणपणे ज्या विषयाची आपल्याला आवड असते ना, तसली संगत आपण बघतो. म्हणजे नक्कीच मीच वाईट म्हणून मी वाईट लोकांची संगत धरतो, विषयात अजिबात दोष नाही. म्हणजे लक्षात घ्या, नुसते विषय बाधक होत नाहीत, विषयी लोकांची संगत मात्र फार बाधक असते. संगतीने आपल्यावर बरा वाईट परिणाम देखील होतो. ज्याची संगत केली असताना भगवत प्रेम प्रकट होते तो संत जाणावा. अशांची संगत केव्हा होईल ही मात्र तळमळ असावी. अत्यंत निर्भयता हा संतांचा पहिला एक चांगला गुण आहे. कारण सर्व ठिकाणी मीच आहे ही भावना झाल्यावर भयाचे कारण मात्र उरत नसते. आपल्या सर्व ठाई भगवतभाव नक्कीच वाढू लागला म्हणजे संतांची प्रचिती येते. ही गोष्ट मात्र अटळ सत्यही आहे आणि खरी आहे. मित्रांनो, नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचे आहे, भगवंत आपण प्रत्येकाच्या सोबत असतात. फक्त आणि फक्त आपल्याला करावी लागते त्यांची निस्वार्थ मनाने भक्ती. शुद्ध भावनेशिवाय सर्व व्यर्थ. वासरू घेऊन गेले म्हणजे जशी गाय पाठीमागून आपोआप त्या वासराच्या येत जाते, त्याचप्रमाणे जर तुम्ही नाम घेचाल की भगवंत त्यामागे नक्कीच येतात. भगवंतांना शरण जाण्यास देहबुद्धी आणि अभिमान नेहमी आड येतो. परिस्थिती आड येत नसते, ती व्यसनाच्या आड कुठे येते. अभिमान जाण्यासाठी उपाय म्हणजे जे जे कराल ते ते भगवंतांना अर्पण करावे, तोच करता आपण काही मात्र नाही अशी प्रत्येकाने भावना ठेवावी. म्हणजे अभिमानी भगवंतांना अर्पण करावा. आपण भगवंतांशी काही ना काही करणारे संबंध ठेवावा, त्यांच्याशी बोलावे व त्यांचे प्रत्येकाळी नाम घ्यावे. नामासारखे दुसरे खरे साधन नसते. जो स्वतःपासून दूर आहे त्याला भगवंत नक्कीच दूर आहे, ही मात्र गोष्ट खरी आहे. ज्याचे समाधान खरंच भगवंतांवर अवलंबून असते त्याचे समाधान कोणत्याही परिस्थितीमध्ये टिकेल. नाम घेताना हे नक्कीच ते पवित्र वाटले म्हणजे प्रत्येक वेळी नाम घेताना नक्कीच ते जिवंत आणि नवे देखील वाटले पाहिजे. त्यासाठी होऊन गेलेल्या प्रिय अप्रिय घटनांचे प्रत्येकाने चिंता करणे आणि भविष्याची नेहमी कल्पना करणे हे सोडलेच पाहिजे. नामस्मरणाची संगत घडण्यासाठी नक्कीच त्यांना भगवंतांच्या वचनांची जोड द्यावी लागेल. सतत नाम करत राहिले की नामाचा सहवास घडतो, पण सतत नामासाठी चिकाटी पाहिजे. एक मात्र लक्षात ठेवला पाहिजे की नाम करण्यासाठी भगवंतांचे वचन सतत तुम्हाला लक्षात ठेवले पाहिजे. ते म्हणजे जेथे नाम तेथे माझे प्राण, प्राण हीच नक्की सांभाळावी खून. भगवंतांनी प्रत्येकाला ही एक पद्धतीची सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम खून दिलेली आहे. ती म्हणजे जिथे आमचे नाम असेल तिथे आमचे अस्तित्व असेल, असं भगवंतांनी प्रत्यक्ष आपण प्रत्येकाला सांगून टाकलेली आहे. म्हणून मित्रांनो, तुम्ही फक्त निस्वार्थ मनाने भगवंतांचे नाम घ्या, नक्कीच भगवंत प्रत्येक तुमच्या कामात असतील. हे मात्र अटळ सत्य आणि खरं सत्य आहे. नक्कीच जात्याला असं पाहायला गेलं तर दोन पेटी असतात, हे तुम्हाला माहीतच असेल. त्यातले एक स्थिर राहून दुसरे मात्र नेहमी फिरायचे काम करते. नक्कीच ते फिरत राहिले तरच दळण दळणे जाऊन पीठ बाहेर पडते. पण जर दोन्ही पेटी फिरत राहिली तर दळणे दळणे न जाता फुकट श्रम मात्र जातात. माणसाचे शरीर आणि मन अशा दोन पेटी आहेत, याचंच तुम्ही उदाहरण घ्या. त्यातले मन हे एक पद्धतीचं स्थिर आहे आणि आपला देह हे फिरणारे पेटी आहे. मन तुम्ही नेहमी परमेश्वरांच्या ठिकाणी स्थिर करावे आणि देहाने प्रपंचाच्या गोष्टी कराव्यात. नक्कीच चांगल्या पद्धतीचे फळ तुम्हाला मिळून जाईल, हे देखील खरे. आपण एखादा व्यापार सुरू केला तर त्यामध्ये निव्वळ उत्पन्नच हाच आपला खरा नफा असतो बरं का. त्याचप्रमाणे प्रपंचातला नफा म्हणजे भगवंतांकडे आपले लक्ष किती लागले हा होय. देहासंबंधीचे बाब मुळाला नवरा बायको वगैरे म्हणून प्रत्येकाचे कर्तव्य राहणारच, पण मनुष्य तत्वाचे कर्तव्य असेल तर भगवंतांचे होणे हे देखील आहे. जेथे कर्तव्याची जागृती आणि भगवंतांची स्मृती असते तेथे समाधानाची प्राप्ती एका क्षणामध्ये होऊन जाते. ही गोष्ट मात्र नक्कीच खरे. मित्रांनो, प्रत्यक्ष हा संदेश तुम्हाला पुढे नक्कीच ऐकायचा आहे. भगवंत सांगतात किती संकटे आली, किती अडचणी आल्या तरी प्रेमळ भक्ता तू आमचे नामस्मरण हे निस्वार्थ मनाने घे. कारण जो नेहमी निस्वार्थ मनाने नामस्मरण घेईल त्याच्या पाठीशी भगवंत कायमस्वरूपी राहतील. हे मात्र नक्कीच खरी आणि सत्य गोष्ट आहे. असे म्हणतात की प्रत्येकाने भगवंतांचे नाम घेतले म्हणजे भगवंत नक्कीच आपल्या जीवनामधले संकटे दूर करतील, तर नक्कीच असे अजिबात नसते. जर तुम्ही भगवंतांचे नामस्मरण केले तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचणी कमी होतील हे मात्र शक्य नाही. पण एक गोष्ट मात्र नक्कीच आहे, जर तुम्ही भगवंतांचे नामस्मरण कराल तर ज्या अडचणी तुम्हाला येत आहेत त्या अडचणींचा वेग भरपूर जास्त प्रमाणात कमी होईल. आणि विशेष गोष्ट म्हणजे जी अडचण आपल्यावरती आलेली आहे त्या अडचणी प्रत्यक्ष सुखामध्ये बदलून जातील. ही सर्वात मोठी आणि सर्वात चांगली गोष्ट प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचे. शांत स्वभावाचा माणूस हा कधीही कमजोर नसतो बरं का, कारण या संपूर्ण ब्रह्मांडात पाण्यापेक्षा मऊ असे कोणतीच गोष्ट नाही. पण जर त्याचे पुरात एखाद्या प्रमाणात रूपांतर झाले तर मग मात्र भले भले डोंगरी तो फोडून निघतात. माणसे कमविण्यात जो आनंद असतो तो पैसा कमविण्यात अजिबात नाही, हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, प्रत्येक वेळी लक्षात घ्या, पैशाने श्रीमंत असणारी माणसं पावला पावलावर भेटतील, पण मनाने श्रीमंत असणारी माणसं भेटण्यासाठी मात्र तुमचे पावले झिजावी लागतात. अशा सोन्यासारख्या माणसांना प्रत्येक वेळी शोधायचंच असेल तर तुम्ही स्वतः तसे माणसं बघा, नक्कीच बना. प्रत्यक्ष लोक तुम्हाला शोधत येतील एवढं मात्र नक्कीच खरे. जगातील सर्वात सुंदर वृक्ष म्हणजे विश्वासाचे असते, कारण तो जमिनीवर नाही तर आपल्या मनात उगवते. हे सत्य आणि अटळ सत्य आहे. मित्रांनो, आजचा हा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका, कारण हा संदेश भगवंतांनी तुम्हाला पाठवलेला आहे. म्हणून तुमच्याकडे जितकाही किमतीचा शिल्लक वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊन हा संदेश ऐका. नक्कीच तुमच्यासाठी सर्वात उत्तम संदेश आहे. निस्वार्थ कर्म नक्कीच करत राहा, कारण जो निस्वार्थ मनाने चांगले कर्म करेल नक्कीच त्याच्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टी भगवंत नक्की चांगल्या घडवतील, हे मात्र खरे. काही आठवणी भाजलेल्या वरणासारख्या असतात, आयुष्यभर भेट सोबत नक्कीच ओढत नाहीत, हे मात्र खरे. जीवनातील प्रत्येक व्यक्ती वस्तू गुण नक्कीच गोष्टींची नक्कीच तुम्ही कृतज्ञता बाळगा. त्या प्रत्येक गोष्टी तुमच्याशी प्रत्येक आळी कृतज्ञता नक्कीच बाळगतील, हे मात्र खरे. मित्रांनो, बाण मारणं सोपं आहे, पण वेध घेणं मात्र सोपं अजिबात नसतं. त्यासाठी कठोर परिश्रम घ्यावे लागतात. हेच सर्वप्रथम सत्य आणि अटळ सत्य प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचं आहे. आजचा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका, कारण हा संदेश इतका वेळ ऐकला असाल तर नक्कीच धन्यवाद. परमात्मा कधीच गुणाचे भाग्य लिहित नसतो. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर माणसांचे चांगले विचार, माणसाचे चांगले व्यवहार आणि माणसाचे चांगले कर्मच हे माणसाचे भाग्य लिहित असते. हेच खरं सत्य आणि अटळ सत्य आहे. मित्रांनो, ज्याचे कोणी नाही त्याला आधार देणारे बाळूमामा आहेत. जिथे अंधार आहे तिथे प्रकाश करणारे देखील बाळूमामा आहेत.
जो हरलेला आहे त्याला जिंकवणारे देखील बाळूमामाच आहेत आणि जो पडणार आहे त्याला उचलणारे देखील बाळूमामाच आहेत. जो अपंग आहे त्याला पळण्याचे बळ देणारे देखील बाळूमामा आहेत. ज्याला दृष्टी नाही त्याला हे सुंदर सृष्टी दाखवणारे देखील भगवंत आहेत. ज्याचे नाव बुडणार आहे त्याचे नाव किनाऱ्यावर आणणारे देखील नक्कीच बाळूमामा आहेत. सर्व करता आणि करवता नक्कीच बाळूमामा आहे, बाळूमामाच आहेत. फक्त तुम्हाला त्यांचे नामस्मरण हे निस्वार्थ मनाने करायचं आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे नक्कीच तुम्हाला चांगले कर्म करायचे आहेत, हे देखील तितकंच खरे. नक्कीच जितकं तुमचं मन शांत असेल तितक्यात जास्त चांगल्या गोष्टी ह्या तुम्ही एका क्षणात चांगल्या करू शकताल. म्हणून तुम्ही नेहमी मन शांत ठेवा, शांत मनाने प्रत्येक गोष्टींचा विचार करा, कारण प्रत्येक गोष्टी एका क्षणामध्ये तुम्ही विचार केल्या आणि एका क्षणामध्ये चांगल्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडतील असे मात्र अशक्य आहे. पण नक्कीच तुम्ही एका क्षणात घेतलेला विचारपूर्वक निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतं, हे नक्कीच खरे. भगवंत म्हणतो, काय रे काय पाहतो माझ्याकडे, आत्ताचा हा सध्याचा हा आमचा नक्की क्षण निवांत नसून आम्ही तुझ्या प्रत्येक कर्मावर, तुझ्या प्रत्येक कृतींवर नजर स्थिरावून आहो. म्हणून तू लक्षात ठेव, जर वाईट कर्म करशील किंवा चांगले कर्म करशील तर त्या प्रत्येक कर्माचा OTP हा सर्वात आधी आमच्या मोबाईलवरती येईल. म्हणून तू तुझे चांगले कर्म करत चल, आम्ही तुला नक्कीच चांगले त्याचे फळ देऊ, हे मात्र नक्कीच खरे. मित्रांनो, सर्वात चांगल्या गोष्टी त्यांनाच मिळत असतात जे वाट बघतात आणि अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे कायम प्रयत्न करत असतात. पण सर्वोत्तम गोष्ट त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अटूट विश्वास ठेवून आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही असे विचार नक्कीच करतात. म्हणून लक्षात ठेवा, भगवंतांकडे तुमचा भार कमी व्हावा यासाठी कधीही प्रार्थना करू नका, तर तो भार पेळून नेण्यास तुमचे खांदे अजून मजबूत व्हावे अशी तुम्ही भगवंतांच्या चरणी प्रार्थना करा. मित्रांनो, सर्वात मोठी गोष्ट एकच असते, आज जर तुमच्या जीवनामध्ये अडचण आहे किंवा एखादे दुःख असेल तर ते दुःख तुम्ही भगवंतांच्या चरणी किती प्रार्थना करा ते अजिबात दुःख जाणार नाही. याचे देखील काही कारण असते बरं का. याचे कारण म्हणजे स्वतः भगवंतांनी सांगितले आहे, आयुष्य हे सुख दुःखाचा प्रवास आहे. म्हणजे समजून घ्या, आज जर तुमच्याकडे सुख असेल तर येणाऱ्या काळात दुःख नक्कीच येणार, पर आज जर तुमच्याकडे दुःख असेल तर येणाऱ्या काळात भरभरून असे सुख तुमच्या जीवनात येणार. म्हणून तुम्ही कधीही निराश होऊ नका. जर तुमच्या जीवनामध्ये दुःख असेल तर भगवंतांना अजिबात म्हणू नका की आमचे दुःख नक्कीच तुम्ही नष्ट करा. त्याऐवजी तुम्ही भगवंतांना म्हणा की हे दुःख पेलण्याची नक्कीच तुम्ही शक्ती आम्हाला द्या. असं म्हणताच भगवंत नक्कीच तुमचे प्रत्येक दुःख हे एकदम सुखामध्ये बदलून टाकतील, एवढं मात्र खरे. रुद्राक्ष असो किंवा माणूस, खूप अवघड असतं एक मुखी भेटणं, हे देखील तितकंच खरे. संसाराची सुरुवात सुंदर दिसण्याने कधी होऊ शकते, पण संसार सुखाचा होण्यासाठी समजून घेण्याची कला दोघांमध्ये असली पाहिजे, हे देखील खरे. ज्या पद्धतीने मातीत पडलेली साखर ही फक्त मुंगीच खाऊ शकत असते, हत्तीत हे सामर्थ्य अजिबात नसतं. म्हणून लहान लोकांना तुम्ही कधी लहान समजण्याची चूक करू नका. कधी अहंकारामुळे तुमची मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा नक्कीच सुवर्णपद मान वाकूनच घेतात. ही गोष्ट मात्र प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे. मित्रांनो, प्रामाणिकपणा, चांगुलपणा व कर्तृत्ववान हे गुण शब्दकोशातच चांगले वाटत असतात. प्रत्यक्षात शब्दकोशात कधीही नसणारे शब्दच जास्त चांगला व संधीचा फायदा घेऊन जातात, हे देखील तितकंच खरे आहे आणि नक्कीच सत्य आहे. आपल्याकडील ज्ञान गोचिडासारखं मेंदूला चिटकून ठेवू नका, त्याला वाहत्या नितळ झऱ्यासारखं व वाहत्या नक्कीच तुम्ही नितळ झऱ्यासारखं वाहत ठेवा. वाटेत येणाऱ्या आकार हीन दगडाला त्याच्या स्पर्शाने सुंदर गुळगुळीत बनवून त्याचा स्वतःचा स्वातंत्र्य स्रोत बनविण्यासाठी ही गोष्ट तुम्ही नक्कीच प्रत्येकाने नक्कीच करा. मित्रांनो, चांगले व्यक्तिमत्व कधी जन्म घेत नसते, ते मात्र आपल्याला निर्माण करावे लागते. आपल्यासोबत दुसऱ्यांचंही भलं व्हावं अशी ज्यांची मानसिकता नक्कीच असते, त्यांना आयुष्यात कोणत्याही स्थितीत आणि कोणत्याही परिस्थितीत भगवंत कोणत्याच गोष्टीची कमतरता पडू देत नसतो, हे मात्र नक्कीच खरे. मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही नक्कीच पूर्णपणे पुढे ऐका. वाणी को वीणा बनाए, बाण न बनाए, क्योंकि वीणा वीणा बनेगी तो जीवन में संगीत होगा, बाण बनेगी तो महाभारत. म्हणून तुमची वाणी ही सर्वश्रेष्ठ नक्कीच असू द्या, हे देखील खरे. करोडोंची घर घेणं सोपं आहे, पण करोडांच्या नक्कीच मनात घर करणं हे खूप कठीण आहे. हीच खरी रिलेटी आहे, नक्कीच खरी परिस्थिती आहे. मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका, कारण हा संदेश स्वतः भगवंतांनी तुमच्याकडे पाठवलेला आहे. नक्कीच समोरील व्यक्तीच्या वेदनेची व संवेदना जागृत होणे म्हणजे आपण जिवंत असल्याचा पुरावा आहे बरं का. हे देखील तुम्हाला प्रत्येकाने नक्कीच पूर्णपणे लक्षात ठेवायचं आहे. परिणामाचे प्रतिबिंब म्हणजे आयुष्यात घडणारे परिणामच असतात, बाकी काय नाही. नक्कीच सूर्य जरी प्रकाशाचा स्रोत असला तरी पृथ्वीने ठरवायचं असतं की प्रकाश कुठे, कधी, कसा आणि कुठपर्यंत परावर्तित करायचा. तसंच काहीसं शिक्षणाचं असावं हे देखील खरे. मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही प्रत्येकाकडे शेअर करून ठेवा, जेणेकरून प्रत्येकाला असे संदेश नक्कीच प्राप्त होतील. ज्याच्या मनी असेल भगवंतांचे नाम त्याच्या प्रत्येक अवघड काम करून टाकतील भगवंत एका क्षणामध्ये. फक्त तुम्ही निस्वार्थ मनाने नक्कीच भक्ती करा. भगवंत सांगतात नक्कीच आमची भक्ती करणारा हे नक्कीच आम्हाला पूर्णपणे नक्कीच म्हणजे लक्षात ठेवा, आपण जर भगवंतांची भक्ती करत असाल तर तुम्ही तुमच्या मनाने नसून भगवंतांच्या मनाने तुम्ही त्यांची भक्ती करत असाल, कारण भगवंतांनी नक्कीच आपल्याला निवडले आहे त्यांची भक्ती करण्यासाठी आणि ही मोठी संधी आहे. नक्कीच तुम्ही प्रत्येकाने निस्वार्थ मनाने भगवंतांची भक्ती करा आणि कायम त्यांचे नाम हे निस्वार्थ मनाने तुम्ही घ्या. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. माझ्या प्रत्येक निर्णयावर मी नक्कीच आनंदी राहा, कारण मी देत नाही जे तुम्हाला आवडतं, तर मी ते देतो जे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. म्हणून मित्रांनो, भगवंत सांगतात प्रत्येक माणसाला तीच गोष्ट मिळत असते जी गोष्ट त्याच्यासाठी सर्वात योग्य असते. म्हणून जी गोष्ट तुम्हाला मिळणार आहे त्या गोष्टीचे तुम्ही स्वीकार करा, कारण भगवंत जे देतील ते सर्वात उत्तम देतील, एवढं मात्र आम्ही तुम्हाला सांगू शकतो. चेहऱ्यावरचे तेज हे तुमच्या अंतःकरणातील विचारांवर नेहमी अवलंबून असते. मनात आत्मविश्वास असला की मग मात्र चेहरा एकदम तेजस्वी दिसतो आणि मनात इतरांविषयी प्रेम असलं की मग मात्र चेहरा सात्विक दिसतो. मनात इतरांविषयी आदर असला की चेहरा नम्र दिसतो आणि मनातले हे भावच प्रत्येक मनुष्याला सुंदर बनवत असतात. म्हणून तुमच्या मनामध्ये तुम्ही चांगले भाव निर्माण करा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. गोड शब्द व चांगला व्यवहार हेच माणसाला श्रेष्ठ बनवितात. केवळ नक्कीच अमाप धन असल्याने माणूस कधीच धनवान होत नसतो. खरा धनवान तर तीच व्यक्ती असते ज्याच्याकडे मधुरवाणी, नम्रता आणि नेक व्यवहार व सुंदर विचार असतात. खरं श्रीमंत नक्कीच तेच आहे. मित्रांनो, श्रीकृष्णांना गीता कोणालाही सांगता आली असती, पण त्यांनी फक्त ती गीता अर्जुनाला सांगितली होती. कारण जसा सांगणारा असावा लागतो तसं ऐकणाराही असावा लागतो, तेव्हाच ज्ञानाचा विकास होत असतो. म्हणून तुम्ही तुमचे ज्ञान त्याच्याकडेच व्यक्त करा जिथे तुमचे ज्ञानाचे नक्कीच तुमच्या प्रत्येक ज्ञानाचे चांगल्या पद्धतीने नक्कीच उपयोग केला जाईल, तिथेच तुम्ही तुमचे ज्ञान नक्कीच द्या. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. अन्यथा नक्कीच तुम्ही वाईट ठिकाणी तुमचे ज्ञान देऊन तुम्ही तुमच्या नक्कीच ज्ञानाचा अपमान करू नका, एवढं मात्र आम्ही तुम्हाला नक्कीच सांगतो. वेळ फार हळू येते जेव्हा आपण तिची उत्कृष्टतेने वाट पाहत असतो.
वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला भरपूर उशीर होतो. वेळ अगदीच कमी असतो जेव्हा आपण खूप आनंदी असतो. वेळ जाता जात नाही जेव्हा आपल्याला भरपूर वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत नाही, म्हणून तुम्ही वेळोवेळी आनंदी राहा. वेळोवेळी तुम्ही भगवंतांच्या प्रत्येक निर्णयांवर सहमत राहा. नक्कीच तुमची प्रत्यक्ष मनस्थिती जेव्हा बदलेल तुमची परिस्थिती देखील तेव्हाच बदलेल. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं आणि कोणाशी वागायचं कसं हे प्रत्येकाला परिस्थितीशिवाय दुसरं कोणी शिकवत नसतं. म्हणून भगवंत सांगतो, तुझी परिस्थिती आम्ही बिघडलेली आहे, याचे कारण तुझी मनस्थिती ठीक करण्यासाठी. म्हणून तुमची मनस्थिती ही तुम्ही आत्ताच नीट करा. नक्कीच तुमची परिस्थिती स्वतः भगवंत एका क्षणामध्ये बदलतील, हे देखील तितकंच खरे. नक्कीच पंख छाटलेला पक्षी आणि मजबुरीने वाकलेली दाबलेली व्यक्ती कधीच भरारी घेऊ शकत नाही. म्हणजे लक्षात घ्या, नक्कीच तुम्ही मजबुरीने कधी वागू नका, एवढं मात्र तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात ठेवायचे. मनातील माणसं आणि पाण्यातील नक्कीच पायातील बूट इजा करते असतील तर समजून जावं ते आपल्या नक्कीच मापाचे राहिले नाहीत, हे देखील तितक्या पद्धतीने खरं आणि सत्यही आहे. हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. अजून काही वेळ देऊन तुम्ही हा संदेश ऐका. नक्कीच हे खरे, जगात विश्वास ठेवून नक्कीच विश्वास ठेवा त्याच व्यक्तीवर ज्याने तुमच्या नक्कीच वाईट काळामध्ये तुम्हाला साथ देऊन तुमची चांगली वेळ आणलेली आहे. हे नक्कीच खरे. जगण्याच्या स्पर्धेत हेच प्रत्येकाला शिकायचे असते की जिंकलात तर आवरता आलं पाहिजे आणि हरलात तर सावरता आलं पाहिजे. लक्षात घ्या, जेव्हा माणसाला यश मिळत असते तेव्हा माणूस भरपूर आनंदी होतो आणि त्या आनंदाच्या भनामध्ये माणूस काय करून ठेवतो हे त्यालाही समजत नाही. आणि दुःखाच्या प्रत्येक वेळी गोष्टीमध्ये तुम्ही फक्त स्वतःला सावरा आणि आनंदामध्ये नक्कीच तुम्ही स्वतःला आवरा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. म्हणून प्रत्येकाने या प्रत्येक गोष्टी नक्कीच लक्षात ठेवायच्या असतात. आपली इच्छा पूर्ण होणारच हा तुमच्या मनामध्ये विश्वास ठेवा आणि बाळूमामांवर प्रत्येक गोष्ट निसंकोच सोपवा. कर्म करत राहा, तुम्हाला त्या प्रत्येक कर्माचे हे अतिउत्तम फळ नक्कीच मिळून जाईल, हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, हा संदेश नक्कीच तुम्ही अजून काही वेळ देऊन ऐका. नक्कीच भगवंत तुमच्या उपकाराचे कसे फेडू मी मोल, लाख किमती असेल धन पण भगवंत माझा अनमोल. नक्कीच हे शब्द प्रत्येकाला अगदी मनापासून समजले असतील तर आत्ताच आपल्या या संदेशाला लाईक करा. मित्रांनो, हा संदेश तुम्ही प्रत्येकाला नक्कीच शेअर करा. आणि सर्वात मोठी गोष्ट, आपली इच्छा पूर्ण होणारच. हा तुम्ही तुमच्या मनावर नक्कीच विश्वास ठेवा आणि भगवंतांवर निसंकोच प्रत्येक गोष्ट सोपवा. कर्म करत राहा, त्या प्रत्येक कर्माचे चांगले फळ देणं हे भगवंतांच्या हातात आहे. म्हणून तुम्ही भगवंतांवरती कायम नक्कीच विश्वास ठेवा. हे देखील नक्कीच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. अडचणी किती येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणी जात नसते. त्यामुळे लक्षात ठेवा, वादला दिवा नक्कीच दिवा लावण्याचे स्वप्न तुम्ही बाळगाल तर नियती तुम्हाला मदत केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही स्वप्न असे बाळगा जी स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकाल. नक्कीच हे तुमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे. भगवंत सांगतात की कुणाच्या वाईट विचारानं तुझं काहीच वाईट होत नसते, कारण तुझा करता आणि करविता तुझ्या नेहमी पाठीशी आहे. ही गोष्ट देखील तितकेच खरे. वाईट प्रसंगात सर्व साथ सोडतील, पण एक तोच समर्थ आहे जो सावलीसारखा आपल्या प्रत्येक वेळी प्रत्येक भक्तांच्या सोबत असतात, ते म्हणजे भगवंत. हे देखील तितक्याच पद्धतीने खरंही आहे आणि सत्यही आहे. मित्रांनो, पूर्ण संदेश ऐकल्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो. आपण भेटूया आणखी एकदा नवीन भगवंतांच्या नवीन संदेशाद्वारे. धन्यवाद.